आजच्या व्हिडिओमध्ये आपण पत्तागोबीची भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी येथे पत्तागोबी कापून घेतलेली आहे. आता मी ती छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याचबरोबर मी इथे मसूरची डाळ घेतलेली आहे. मसूरची डाळ पण आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर मी इकडे कांदे, टमाटर आणि कोथिंबीर कापून घेतली आहे, जिरा मोहरी घेतली आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला सुक्या मसाल्यांमध्ये लाल मिरची पावडर घ्यायची आहे, थोडी हळदी पावडर, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. इथे मी अथर्व मसाला घेत आहे थोडासाच आणि त्यानंतर मी इथे ह्या धन्याचं कूट घेतलेली आहे. आता एकीकडे आपला तेल गरम झालेला आहे. आता त्यामध्ये आपण जिरा मोहरी टाकूया. जिरा मोहरी टाकल्यानंतर आपल्याला लगेच कांदे टाकायचे आहे आणि त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे, कांद्यांना शिजू द्यायचं आहे आणि कांदे शिजल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये टमाटर टाकायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्या टमाटरांना शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर हे सुके मसाले टाकायचे आहे. सुके मसाले टाकल्यानंतर आता त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे, त्या मसाल्यांना शिजू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डाळ टाकायची आहे. जी मसूरची डाळ आपण भिजवून ठेवलेली होती, म्हणजेच धुवून ठेवलेली होती, ती डाळ याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे पत्तागोबी टाकायची आहे. पत्तागोबी खूप जास्त आहे, आपण थोडी थोडी टाकूया. आधी मी थोडीशीच पत्तागोबी इथे टाकलेली आहे आणि याच गोबीला आधी छान अशी मिक्स करून घेत आहे, छान परतून घेत आहे. त्यानंतर आपल्याला आणखीन थोडी याच्यामध्ये गोबी टाकायची आहे आणि हिला पण छान असं मिक्स करून घ्यायची आहे. मग आता उर्वरित सर्व गोबी आपल्याला इथे टाकून द्यायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघा छान मसाले मिक्स झालेले आहेत गोबीमध्ये. आता आपल्याला या गोबीला शिजवायचं आहे, तर त्यासाठी मी ते एक ताट ठेवत आहे आणि ताटावरती आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचा आहे. तर आपली ही गोबी 10 ते 15 मिनिटांमध्ये शिजून जाणार. बघू शकता 10-15 मिनिटांनंतर गोबी ही पूर्णपणे छान अशी शिजलेली आहे. आता आपण यावरती कोथिंबीर टाकूया. बघू शकता यावर असं कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. भाजी एकदम झणझणीत रेडी झालेली आहे. आता आपण ही एका प्लेटमध्ये काढून घेऊया. पत्तागोबी आणि मसूरच्या डाळीचं कॉम्बिनेशन खूप मस्त आहे, खूप टेस्टी भाजी बनते. एकदा तरी नक्की बनवा. जर या पद्धतीने तुम्ही भाजी बनवलात तर पत्तागोबी नक्की तुमची फेवरेट बनणार आणि तुमच्या घरच्यांची पण. तर ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.